सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा अहमदपूरच्या वतीने ही धम्मसहल महाबोधी विहार बुद्धगया या ठिकाणी जात आहे. मागच्या दोन महिन्यापासून त्या ठिकाणी महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू आहे आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी तसेच जे बौद्ध धर्माचे आठ महातीर्थ आहेत यांना भेटी देण्यासाठी अहमदपूर तालुक्यातून आम्ही एकूण पन्नास प्रवासी अ, या सहलीमध्ये जात आहोत. भारतीय बौद्ध महासभेचे एक विंग आहे पर्यटन म्हणून, त्या पर्यटन विंगाअंतर्गत ही सहल जात आहे आणि महाबोधी विहार मुक्ती आंदोलनामध्ये सहभागसुद्धा आम्ही त्या ठिकाणी म, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी नोंदवणार आहोत. बोला. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा अहमदपूरच्या वतीने ही धम्मसहल महाबोधी विहार बुद्धगया या ठिकाणी जात आहे. मागच्या दोन महिन्यापासून त्या ठिकाणी महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू आहे आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी तसेच जे बौद्ध धर्माचे आठ महातीर्थ आहेत यांना भेटी देण्यासाठी अहमदपूर तालुक्यातून आम्ही एकूण पन्नास प्रवासी अ, या सहलीमध्ये जात आहोत. भारतीय बौद्ध महासभेचे एक विंग आहे पर्यटन म्हणून, त्या पर्यटन विंगाअंतर्गत ही सहल जात आहे आणि महाबोधी विहार मुक्ती आंदोलनामध्ये सहभागसुद्धा आम्ही त्या ठिकाणी म, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी नोंदवणार आहोत.
महाबोधी बुद्ध विहार बारा फेब्रुवारीपासून आंदोलन चालू आहे. जवळजवळ आज तीन महिने होत आहेत. महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी विदेशी ब्राह्मणांनी त्या ठिकाणी कब्जा केलेला आहे आणि त्या कब्जा करून त्या ठिकाणी अंधश्रद्धा प पसरविली जात आहे आणि येथील बौद्धांच्या अस्मितेचं केंद्र असणार याच्यासाठी देशातील व जगातून सर्व बौद्ध अनुयायी तसेच विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून अहमदपूर शहरातून जवळजवळ साठ ते सत्तर बौद्ध उपासक उपासिका त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. जे हे सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून तसेच सर्व बौद्ध उपासक उपासिका इथून जात आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
बिहार को जाने वाले सभी भाई और बहनों को मेरी तरफ से और भारतीय दलित पैंथर शिक्षक संगठन की ओर से सभी मेरे भाइयों को शुभेच्छा देता हूं। जय भीम, जय भारत।